आता आपण वड्याच्या भाजीसाठी रसा.
हाय सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आज आहे ना तुम्हाला मी ना रुटीन वगैरे काही शेअर नाही करत आहे. आज मस्त अशी चमचमीत वड्याची भाजी, सांडग्याची भाजी. आमच्याकडे आहे ना लग्नाच्या वेळेस ना लग्न असलं की लग्न घरी केली जाते आणि सगळेजण एकदम असे तुटून पडतात. अशी भाजी कशा पद्धतीने केली जाते सांडग्याची भाजी, बऱ्याच त्यांनी मामींकडून सांडगे पण ऑर्डर केलेले असतील ना, तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा रेसिपी, नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली भाजी मलाही कमेंटमध्ये सांगा. तर मी नाही करणार आहे, मम्मीने शूट केलेले आहे, तर मम्मीकडे ना मम्मीने दाखवलेली रेसिपी, मी काही गेलेली नाही आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते काही क्लिपा, तर चला बघा.
आज आपण लग्नात जशी वड्याची भाजी करतात तशी करणार आहे आणि कणिक वगैरे दळणार आहे मी, कणिक वगैरे टाकून वड्याची भाजी करणार आहे. कारण आपण लग्नात जेव्हा वड्याची भाजी करतो ना ती अप्रतिम असते, सगळ्यांना आवडते. वड्याची भाजी खायसाठी सगळे येतात, कारण त्यांना असं वाटतं कधी लग्न येईल कधी वड्याची भाजी खायला भेटल. त्याच पद्धतीने मी आज घरात छोटीशी भाजी त्याच पद्धतीत करते, तर आम्हाला पण खाऊशी वाटली आहे. मस्त बाजरी घेतली आहे कणी करायसाठी, ती थोडीशी भाजून घेते. बाजरी अशी तडतड वाजायला लागलेली आहे, म्हणजे बाजरी आपली भाजत आलेली आहे. आणि जेव्हा तडतड वाजते तेव्हा अशी फुलते ती बाजरी, त्याच्यामुळे बारीक गॅसवर होऊन द्यायची, मस्त गुलाबी कलर येऊस तो. आणि बाजरी छान भाजली आता आपली. तर हरभऱ्याची डाळ टाकते, चणा डाळ टाकते. डाळ पण आपण मस्त असे खरपूस भाजले, कारण आता वातावरण थोडंसं पावसाळ्याचं आहे ना, तर वाताड वस्तू असते ना ती, त्याच्यामुळे ती भाजून घेतली बारीक गॅसवर, का तिला कडकपणा येतो. आणि ती थंड झाल्यावर ना मिक्सरच्या भांड्यात दळायला पण पटकन दळल्या जाते, कारण हे आपलं आता घरगुती भाजण आहे त्याच्यामुळे थोडं काढलेलं आहे. आणि जेव्हा आपण लग्नात करतो तेव्हा जास्त असतं, मग ते गिरणीतूनच दळावं लागतं. पण आता खाऊशी वाटली लग्नासारखी भाजी, त्याच्यामुळे आम्ही घरगुती करतोय.
अशी लालसर भाजून घेणार आहे. आणि धने पण आहे थोडेसे वाटीभर काढलेले, म्हणजे सगळे एक एक वाटी घेतलेले आहे मी प्रमाण. आणि भाजी 3-4 माणसांचीच आहे, पण कणी थोडे उरणार आहे ते दुसऱ्या भाजीला पण काम होईल आपल्याला.
बोल.
तर आता धने पण भाजून घेणार आहे मी. तांदूळ पण भाजले आणि आपण कोणत्याच वस्तूला तेल वापरलेलं नाहीये. आणि ह्या कणिकमध्ये कंप्लीट 3-4 भाज्या होणार आहे, कारण आपण एक ते 1.5 चमचाच कणिक वापरणार आहे भाजीला. तर आपली भाजी ते तर 3 ते 4 माणसांचीच भाजी आहे, त्याच्यामुळे ह्या कणिकमध्ये 2-3 भाज्या तर नक्की होणार आहे. धन्याचा पण मस्त वास सुटलाय आपल्या धन्यामुळं, तर अजून छान वास येतो. जितकं आपण धना मस्त बारीक गॅसवर परतू तितका वास सुगंध सुटतो त्याचा पण. आणि हे असं पसरून दिलेलं आहे कारण हे थंड होऊन द्यायचं आहे, कारण जितकं थंड होईल ना तितकं बारीक दळल्या जाईल. कारण आता आपण गिरणीतून नाही दळणार आहे, घरी मिक्सरमध्ये दळणार आहे त्याच्यामुळे. आणि आता याच्यात थोडं थोडं मी वस्तू घेतलेल्या आहे, तेजपान घेतलेलं आहे आणि 5-6 मिरे आणि लवंगा घेतलेल्या आहे आणि थोडंसं हे दगडफूल घेतलेलं आहे, थोडंसं नॉर्मल घेतलेलं आहे कारण आपल्या काळ्या मसाल्यात ऑलरेडी वस्तू असतात. ते पण मी बिना तेलाचंच फ्राय गरम करणार आहे. हे पण मस्त भाजलं आहे. आता ही कणिक झालेली आहे आपली रेडी. आता फक्त मिक्सरमधून बारीक चिकन दळायची ती, मग नंतर ती भाजी तुम्हाला मी कशी टाकते ते तुम्हाला दाखवते. आणि आता आपण वड्याच्या भाजीसाठी रसा वड्याच्या भाजीसाठी रशी करायसाठी खोबरं घेतलेलं आहे, थोडंसंच घेतलेलं आहे, अर्धीच वाटी घेतलेलं आहे. 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहे आणि 2 लसणाच्या कांदे घेतलेले आहे, थोडंसं आलं आणि कोथिंबीर. आता आपण वड्याची भाजी करणार आहे. त्याला म्हणजे भरपूर ताईंक काही वेगळं पण म्हणत असं, सांडगे पण म्हणता, पण आमच्याकडे वडे म्हणता, त्याच्यामुळं मी वडे म्हणते. तर ते आता मी तुम्हाला कणिक तयार केलेली दाखवली आहे. आता हे वडे भाजून घेते. मस्त गुलाबी कलर झालेला आहे वड्यांचा आणि मस्त भाजले.
वड्याच्या भाजीसाठी कांदा परतून घेते आधी गुलाबी कलरवर. कांदा झालेला आहे भाजून, खोबरं घेते आता थोडंसं लालसर करायला. आणि खोबरं लगेच होऊन जातं लालसर. खरं खरं ही रेसिपी ना मला चुलीवर दाखवायची होती. कांदे पण चुलीत भाजताना दाखवायचे होते, खोबरं पण सगळं डिटेल. मला चुलीवरची वड्याची भाजी खायची होती, पण पावसाने सगळं वरती ओलं ओलं झालेलं आहे, त्याच्यामुळे नाही दाखवता आली. त्याच्यामुळे मग आता गॅसच केलेली आहे शेवट. मस्त खोबरं पण भाजलंय आपलं. आणि आता याच्यात आहे ना मी ना थोडीशी कोथिंबीर पण तेल टाकून परतणार आहे, आलं आणि लसूण पण मस्त परतणार आहे, कारण आलं लसूण कोथिंबीर तेल टाकून परतलं का त्याला तरी मस्त येते. कोथिंबीर आहे ना काळ्या भाजीला तेल टाकून थोडी परतून घ्यायची, म्हणजे त्याला तरी भारी येते. आणि आता थंड झाले कणिक पण आणि मसाला पण काढून झालाय. आणि कोथिंबीरीच्या दांड्या आहे ना कधीच टाकायच्या नाही, त्या दांड्यातच खरा अर्क असतो, त्याच्यामुळे दांड्यांसहित कोथिंबीर घेते मी भाजीला.
तर काळ्या मसाल्याच्या भाज्यांसाठी कणिक वापरतो ना, तुम्हीही घरामध्ये करून ठेवा, कारण आता पावसाळ्यामध्ये ना आपल्याला अशा मस्तपैकी काळ्या भाज्या आहे ना सगळ्यांनाच अशी खाऊशी वाटते, म्हणजे बाजरीच्या भाकरीसोबत ना सगळ्यांना आवडत्या काळ्या भाज्या ना काळ्या मसाल्याच्या. तर छान मस्त असं आहे ना कणिक वगैरे हे बघा वहिनींनी आता दळून दिले आहे, खूप मस्त वास येतो याचा. आणि आमच्याकडे लग्न असली की पहिले कणिक केलं जातं.
आणि कणिकचा वास तर खूप छान आलेला आहे, एक नंबर कणिक झाली आपली. आणि आता ही दोन म्हणजे 4-5 भाज्यांना तरी पुरल आपली ही कणिक, कारण आता 1 ते 1.5 चमचा भाजीला वापरणार आहे मी, जास्त नाही वापरणार, त्याच्यामुळं भाज्या किती होईल बघा. हे भाजलेलं वाटण पण दळून घेते.
तर आता हे बघा वाटण वगैरे सगळं काही ना दळून घेतलं. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये ना कढीपत्ता टाकला आणि जे वाटण आपण दळू ना तर ते कढीपत्त्याला मस्त असं थोडंसं तडतडू दिल्यानंतर वाटणही यामध्ये टाकून द्यायचं. मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पुढची कृती तुम्हाला बघायलाच भेटेल.
कढीपत्ता टाकलेला होता आणि नंतर आपण वाटले काळ्या मसाल्याचे जे वाटण होतं ते परतलेलं आहे. आणि आता त्याच्यात आहे ना थोडासा हळद टाकते, थोडी कमी मी हळद टाकलेली आहे आणि 1 चमचा घरगुती काळा मसाला टाकलेला आहे आणि अजून अर्धा टाकते. 1.5 चमचा काळा मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. तर आपल्याला भाजी जेवढी करायची त्या मापातच घ्यायचे. मी काही जास्त मसाले नाही वापरले, कोणता कांदा लसूण मसाला नाही वापरला, तरीचा पण नाही वापरला आहे, तरी आपली भाजी छान होणार आहे. त्याला फक्त काळा मसाला वापरलेला. मस्त आपला मसाला पण तेल सुटोसतो, मस्त परतून झालेला आहे. उकळी येऊन द्यायची आणि नंतर वडे टाकायचे. वड्याच्या भाजीचा वास खूप छान येतोय. आणि आता कणिक मी 1च चमचा टाकणार आहे, थोडीशी वर घेतलेली आहे, कारण जास्त घट्ट भाजी पण चांगली नाही लागत. कणिकने जास्त घट्ट भाजी होऊन जाते. कणिक अशी घेऊन आणि डायरेक्ट नाही टाकायची, पाण्यात का पूर्ण खलून आणि मग टाकायची, म्हणजे गठोळ्या होती नाही. पूर्ण हलवून घ्यायची, अशी पूर्ण पातळ करून घ्यायची, अशी गठोळ्या नाही ठेवायच्या काहीच बिलकुल. आता टाकून देते. भाजी बघ किती छान दिसते ना. सौरभच्या लग्नाची भाजी मला खायलाच भेटली नाही साक्षी. म्हणजे आम्हाला वाटलं होतं का स्वयंपाक उरल, पण अक्षरशः आम्ही सकाळची वांगे बटाट्याची भाजी खाल्ली, सगळी वड्याची भाजी संपली होती. आणि त्याच्या संग बाजरीच्या भाकरी होत्या, त्याच्यामुळे विचारूच नको. वड्याची भाजी संग बाजरीची भाकरी पण होणार आहे आज. कोथिंबीर मस्त हिरवी हिरवी गार कोथिंबीर.
तर आज चला तुम्हाला मस्त अशी वड्याच्या भाजीची रेसिपी दाखवली. मस्त अशी चमचमीत वड्याची भाजी झाली आहे ना. तर त्यासोबत मस्त बाजरीचे भाकर, उडदाचा पापड, कांदा आणि मस्त भात वगैरे. खूप छान मस्त एडिटिंग करतानाच मला तोंडाला पाणी सुटलं होतं, असंच वाटत होतं की खावंसं. तुम्हालाही आवडली का रेसिपी? नक्की ट्राय करा तुम्हीही आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.